आंदोलन करू नये म्हणून कुठला कायदा आहे का? आंदोलन करण्याचा अधिकार कोणाला नाही का? आज फक्त मराठा आरक्षणासाठी एक समाज आंदोलन करतोय, एक समाज रस्त्यावरती येतोय, एक समाज राजधानीत येतोय. त्या समाजानं राजधानीत येऊ नये, त्या समाजानं राजधानीत येऊन आंदोलन करू नये. परंतु भविष्यामध्ये या देशातला प्रत्येक समाज, प्रत्येक जात, प्रत्येक व्यक्ती रस्त्यावर येणार आहे, ही पुढील परिस्थिती आज एकूण समोर दिसत आहे. मराठा आंदोलन मुंबईत होऊ नये आणि मराठा समाज आंदोलनासाठी मुंबईत येऊ नये यासाठी कोणीतरी हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल्याचं समजतं. मित्रांनो, आंदोलन करू नये म्हणून कुठला कायदा आहे का? आंदोलन करण्याचा अधिकार कोणाला नाही का? आणि आंदोलन किती लोकांना करावं, किती लोकांना करू नये याच्यासाठी काही नियमावली आहे का? असेल तर सांगा, नसेल तर नवीन तयार करा, कारण ती भविष्यामध्ये लागणार आहे. आज फक्त मराठा आरक्षणासाठी एक समाज आंदोलन करतोय, एक समाज रस्त्यावरती येतोय, एक समाज राजधानीत येतोय. त्या समाजानं राजधानीत येऊ नये, त्या समाजानं राजधानीत येऊन आंदोलन करू नये. देशाच्या, राज्याच्या किंवा सरकारच्या कानाजवळ येऊन, समोर येऊन आपली व्यथा मांडू नये, असं काही आहे का? असेल तर त्यासाठी नवीन कायदे करा. आरक्षणाच्या कायद्याच्या अगोदर तो नक्कीच मंजूर होईल, पास होईल, तो आपल्याकडून अंमलातही येईल. कारण मराठा आरक्षण फक्त एक समाज आज त्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर येतोय, परंतु भविष्यामध्ये या देशातला प्रत्येक समाज, प्रत्येक जात, प्रत्येक व्यक्ती रस्त्यावर येणार आहे, ही पुढील परिस्थिती आज एकूण समोर दिसत आहे. कारण या देशासमोर, या राज्यासमोर, या लोकांसमोर प्रश्नच तसे गंभीर आहेत आणि खास करून तरुणांसमोर आणि विद्यार्थ्यांसमोर हे प्रश्न अधिक उग्र आहेत. त्यांचं शिक्षण अवघड आहे, त्यांच्या नोकऱ्या, उद्योग, उपजीविका पुढील काळामध्ये गंभीर आहे. त्यांचा त्यांना जगता येणार नाही, त्यांना जगणं असह्य होईल. एवढी वाईट परिस्थिती या राज्यकर्त्यांनी या देशात आणि या राज्यात निर्माण करून ठेवली आहे. स्वतःच्या भ्रष्टाचाराच्या पलीकडे या देशातल्या सर्वसामान्य माणसासाठी, गोरगरिबासाठी, त्यांच्या आरोग्य आणि शिक्षणासाठी काय भवितव्य आहे?
लोक सहन करतायत, त्यांची सहनशीलता आहे आणि त्या हाल अपेष्टात ते जगतायत, याचा अर्थ त्यांना तुमच्याविषयी चीड नाही असं नाही. आणि ही जर चीड, हा जर आवेग आणि हा जर विरोध एकाच वेळी निर्माण झाला आणि रस्त्यावरती आला तर पळता भुई राज्यकर्त्यांची थोडी होईल आणि त्यावेळेस कदाचित या देशामध्ये सुव्यवस्था नसेल. कुठल्या सुव्यवस्थेच्या तुम्ही गप्पा मारता, कुठल्या कायद्याच्या तुम्ही गप्पा मारता? ज्या लोकांसाठी कायदा आहे, ज्या लोकांसाठी सुव्यवस्था आहे त्यांच्यासाठी काहीतरी करावं हीच लोकांची प्रामाणिक धारणा आहे. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.